माँ की सादगी कितनी महान है, माँ की सादगी कितनी महान है. सब ने कहा अच्छे से जाना, सिर्फ माँ ने कहा जल्दी आना, जल्दी आना.
Now I would like to call today's chief guest Sushil sir to deliver their speech.
सर्वांना नमस्कार. मी मराठीत बोलणार. सर्वांना मातृदिनाच्या खूप शुभेच्छा. आज आपल्या इथे आई या शब्दावरती जे छोट्या मुलांनी भाष्य केलं ते खूप सुंदरसं असं, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांसाठी. आपल्या विद्येची देवता आई सरस्वती माता, आपल्या शिक्षणातले प्रथम गुरु तुमच्या ह्याच्यातले Jagdish Wandile सर, तसेच मंचावर उपस्थित सम्राट सर आणि आमचे काकासाहेब सर. मी खूप लेट झालो की तुम्ही जर माझ्या आयुष्यात तसे या वयात जर माझ्या असते तर मी खरंच खूप काही शिकलो असतो आणि आता पण मी जेवढी संधी मिळणार मी त्याचे सोनं हे नक्की करणार. धन्यवाद सर, तुम्ही मला इथं बोलावलात. आपल्या इथे हृदयाच्या हृदयाच्या मखमली पेटीत हृदयाच्या मखमली पेटीत ठेवण्यासारखी दोन अक्षरे ती म्हणजे आई. हृदयाच्या मखमली पेटीत ठेवण्यासारखी दोन अक्षरे ती म्हणजे आई. आईविषयी जितकं काही बोललं तितकं कमीच आहे, कारण की सगळ्यांनी सुंदरसं असं भाष्य आईच्या रूपात इथं दिलेलं आहे. मी जास्त वेळ न घेता माझी इथं रजा मागतो. धन्यवाद.